नमस्कार मित्रांनो, मी sandip albad आपल्या albad tech Marathi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आतापर्यंत इतर जिल्ह्यांना कुसुम योजनेच्या नावाखाली जे लुटारू आहेत, जे फेक कॉलर आहेत ते फसवत होते. तर आता काल परवापासून नाशिकमध्ये सुद्धा नवीन scam चालू झाला आहे. त्याच्यामध्ये जे स्कॅमर आहेत ते शेतकऱ्यांना फोन करत आहेत की आम्ही mahaurjaकडून बोलत आहे, तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे, आम्ही एक लिंक पाठवतो, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून ॲप डाउनलोड करा, सेल्फ सर्वे करा आणि पेमेंट करा, तुम्हाला अर्ज पंप मिळणार आहे. तर त्याच्यामध्ये भरपूर शेतकरी फसले गेले आणि काही फसले न गेल्यामुळं आता नवीन दुसरा scam केला की जे फसले नाही किंवा जे पुढं पेमेंटसाठी ऑप्शन येणार आहे किंवा मागचे पंप बसवलेले आहेत त्यांनासुद्धा एक फेक मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. फेक मेसेज हा या ठिकाणी बघा अशा प्रकारे राहणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा जो SMS आहे तो कोणत्या तरी अननोन नंबरला किंवा मग एक अननोन मोबाईलवरून नंबरवरून येणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा डिअर त्या शेतकऱ्याचं नाव राहणार आहे, त्यांचा किती HPचा आहे तो पंप राहणार आहे. Application under Kusum solar scheme has been selected to benefit from the scheme, beneficiary should complete self survey before, जे तारीख दिलेलं आहे त्याच्यावर. त्याच्यानंतर खाली एक लिंक दिलेला आहे, जी लिंक राहणार आहे ती पण पूर्ण फेक ॲपचे राहणार आहे. त्याच्यावर तुम्ही क्लिक केला की एक फेक ॲप डाउनलोड होणार, त्याच्यावर तुम्ही सेल्फ सर्वे करा. त्याच्यानंतर सेल्फ सर्वे झाला की तुम्ही पेमेंट केल्यानंतर ते ऑटोमॅटिक ते फेकर जे किंवा मग जे स्कॅमर आहेत, जे लेटर आहेत त्यांच्या अकाउंटला ते पैसे जाणार आहे. तर अशा प्रकारे कोणत्याही ह्या ठिकाणी बघा हा 3 HPसाठी मेसेज आलेला आहे. तर अशा कोणत्याही वेबसाईटला किंवा लिंक आले असेल त्याच्या मागं जायचं नाही, कारण त्याच्यामध्ये तुमचीच भरपूर प्रमाणात नुकसान होऊ शकते. तर तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे का का नाही हे तुम्हाला जर चेक करायचं असेल तर तुम्हाला सोप्यात सोपं पर्याय सांगतो की तुम्हाला बघा अशा प्रकारे मेसेज येईल. जर तुमचा खरोखर अर्ज मंजूर झाला असेल तर वरती बघा ADMH meda अशा प्रकारे सिस्टीम जनरेटेड SMS असतो. त्याच्यानंतर बघा प्रिय तुमच्या शेतकऱ्याचं नाव असणार, कुसुम योजनेअंतर्गत आपण केलेल्या अर्जाची निवड झाली आहे, योजनेचा लाभ घेण्यासाठी एक लिंक दिलेली राहील. तर लिंक बघा kusum.mahaurja.com/beneficiary.apk, ही जी लिंक आहे ही ऑफिशियल आहे, म्हणजे जर MH मेडाकडून जो ॲप आले SMS आला आहे तो ओरिजिनल आहे. तर SMS जो तुम्हाला ओरिजिनल अशा प्रकारे आला असेल तर तुम्ही पेमेंट करण्यासाठी काहीच अडचण नाही. तरी पण मग ते लिंकवर जात बसायचं नाही. तुम्हाला सोप्यात सोपं पर्याय सांगतो की ॲप वगैरे इथे डाउनलोड करत बसण्यापेक्षा डायरेक्ट प्ले स्टोअरला जायचं आहे आणि प्ले स्टोअरला meda बेनिफिशरी हे ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ज्यांचं खरोखर पेमेंटला ऑप्शन आलं असेल त्यांनी काय करायचं आहे किंवा पुढं आणखी आलेलंच नाही त्यांनी सोप्या सोपं आपल्या मोबाईलमध्ये पहिलंच या ठिकाणी meda बेनिफिशरी ॲप हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते डाउनलोड केल्यानंतर ह्या ठिकाणी बघा आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे.
ओपन केल्यानंतर बघा इथं काही ज्या अटी शर्ती वगैरे आहे ते ॲलो करून आणि इथं लोकेशन वगैरे येणार आहे ते ॲलो करून आणि पुढे जायचं आहे. तर हे ऑफिशियल वेबसाईट किंवा mahaurja जो ऑफिशियल ॲप आहे meda बेनिफिशरी प्ले स्टोअरला आहे, ते तुम्हाला त्याची माहिती ज्याच्यामध्ये तुम्ही कसं चेक करू शकता की खरोखर आपल्याला पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे का नाही. तर ह्या ठिकाणी बघा अर्ज भरते वेळी जो मोबाईल क्रमांक दिलेला असेल तो ह्या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. अर्ज मोबाईल नंबर टाकल्यानंतर डायरेक्ट दाखवल, जर तुमचा खरोखर मंजूर झाला असेल तर डायरेक्ट हे मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP येईल. OTP जर आला आणि पुढचं आपलं लॉग इन झालं तर आपला समजून जायचं आहे की आपला अर्ज मंजूर झालेला आहे. ते पण ह्या ओरिजिनल वेबसाईटला किंवा ओरिजिनल ॲपमध्ये जे की प्ले स्टोअरला meda बेनिफिशरी जे तुम्हाला एकदा पुन्हा दाखवून देतोय, ह्या ठिकाणी बघून घ्या. ह्या ठिकाणी बघा meda बेनिफिशरी बेटा mahaurja इथं खाली राहणार, म्हणजे हे महाऊर्जाचं ऑफिशियल ॲप आहे. तर याच्यामध्येच तुम्ही लॉग इन करून आणि आपल्याला पुढची हे पेमेंट किंवा सेल्फ सर्वे करायचं आहे. तर शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये भरपूर तुमचीच लूट होऊ शकते. ह्या ठिकाणी बघा हा पुन्हा एकदा सांगतोय, अशा इंग्लिशमध्ये काही मेसेज वगैरे आले असेल तर अजिबात याच्या मागं लागू नका. थोडेफार काही दिवस वाट पहा आणि चेकच करायचं असेल तर प्ले स्टोअरला जे meda बेनिफिशरी ॲप आहे त्याच्यावरच जाऊन आणि बाकी गोष्टी करा. धन्यवाद.